जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला नाही का आज नाही का असं मंदिर दाखवणार आहे की ज्या ठिकाणी श्रीकृष्ण आणि राधेचं प्रेम अपूर्ण राहिलेलं आहे. म्हणजे नाही का मी तुम्हाला नाही का व्हिडिओच्या सुरुवातीला एक वाक्य सांगतो, श्रीकृष्णाचं आणि राधेचं जरी लग्न झालेलं नाही ना, तरी पण नाही का राधेचं नाव नाही का श्रीकृष्णासोबत जोडलं जातं. म्हणजे एक विचार करण्याची गोष्ट आहे रे, प्रेमामध्ये देव हरले ना आणि आपण तर माणसं आहोत. म्हणजे आता मी तुम्हाला नाही का त्या मंदिराचा बाहेरचा व्ह्यू दाखवतो, त्यांनी कसा स्टॅच्यू वगैरे केला आणि तिथे किती भारी भारी बॅकग्राऊंड त्यांनी ठेवलेले आहे. आणि आता नाही का हा जो स्टॅच्यू आहे की ज्या ठिकाणी नाही का त्या जमिनीवरती भरपूर पाणी वगैरे पडला होता आणि ते गाव नाही का वाहून जाण्याची शक्यता होती. म्हणजे नाही का ज्यावेळेस श्रीकृष्णाने तो डोंगर नाही का करून उचलला होता, त्यावेळेस ते श्रीकृष्ण फक्त 12 वर्षाचे होते. हे बघा, इथे नाही का श्रीकृष्ण आणि राधेचा स्टॅच्यू, म्हणजे विचार करा किती भारी भारी त्यांनी स्टॅच्यू वगैरे केलेले. आणि खरंच नाही का मैत्री जर करायची असेल ना तर श्रीकृष्णासारखी आणि अर्जुनासारखी करायची. म्हणजे श्रीकृष्णासोबत नाही का लाखोंची संख्या असून सुद्धा त्याने मैत्रीसाठी नाही का अर्जुनाला निवडले होते. म्हणजे पहिली गोष्ट इथं आल्याच नंतर नाही का तुम्हाला इथे येण्याचे फायदे सांगतो मी. रामायण कोणी लिहिलंय, भगवद्गीता कोणी लिहिलंय, म्हणजे नाही का मैत्रीसाठी श्रीकृष्णाने अर्जुनाला का बरं निवडलं होतं, जे जे तुमच्या मनामध्ये जे जे क्वेश्चन तयार होईल त्या त्या क्वेश्चनचं तुम्हाला नाही का इथं उत्तर मिळणार आहे. आणि हे बघा, इथं नाही का ज्याने हे स्टॅच्यू बनवले ना तो खरोखर लय महान पुरुष आहे रे. हे बघा, इथं डायरेक्ट कोणी म्हणणारच नाही असली का नकली म्हणून ही मूर्ती. आणि या मंदिरामध्ये सर्वात चांगली गोष्ट म्हणजे काय माहिती का, इथं नाही का परिपूर्ण तुम्हाला व्हिडिओ काढायला, फोटो काढायला परिपूर्ण परवानगी आहे. इथं तुम्हाला कुठल्या प्रकारचे त्रास वगैरे देणार नाही. म्हणजे नाही का श्रीकृष्ण आणि राधा मूर्तीमध्ये जेवढे भारी दिसतात रे, ज्या लोकांनी ज्यांना साक्षात बघितलंय त्यांना किती भारी वाटत असेल रे यांना बघून. म्हणजे या मंदिरामध्ये नाही का श्रीराम, सीता, राधा कृष्ण या दोघांचं तुम्हाला प्रेम बघायला मिळणार आहे. आणि हे जे मंदिर आहे ना तब्बल 10 एकर 15 एकरमध्ये नाही तर हे 54 एकरामध्ये मंदिर आहे. आणि माझ्याकडे नाही का टाईम कमी असल्यामुळं नाही का मी तुम्हाला परिपूर्ण मंदिर दाखवू शकलो नाही. आणि त्याच्यामध्ये नाही का आम्ही अगोदरच काही देवस्थान अगोदर केले होते आणि त्याच्यामुळे आमच्याकडे नाही का हिंडायला म्हणजे आणि एवढं 54 एकर हिंडायचं म्हणल्याच्यानंतर काही सोपी गोष्ट नाही भाऊ. आणि या मंदिरामध्ये नाही का भाऊ खाण्यापिण्याची पण एकदम चांगल्या प्रकारे सोय भाऊ, मस्त पैकी. म्हणजे कुठल्याच प्रकारे इथे या मंदिरामध्ये ताण नाही. तुम्हाला खरोखर मनापासून सांगतोय, तुम्ही कुठे फिरायला जा किंवा नका जाऊ, पण एकदा तरी नाही का वृंदावनमध्ये प्रेम मंदिर बघायला या. चला मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्याला नाही का सबस्क्राईब करून टाका.